ड्रोन फवारणी. तुरीसाठी ड्रोन फवारणी.
त्याच्यावर तसं नाव येत नाही पण तेव्हा कुठे येतं?
हम्म. नाव नाही असा असा व्हिडिओ घेतला.
कुठे तुम्ही व्हिडिओ घेतला
हम्म.
नाही, आम्ही याच्यावर घेतलं होतं. बोलल्यावर जमतं का आता?
हम्म.
काय बोलायचं?
तुरीसाठी ड्रोनची फवारणी. हा प्लॉट आहे पंचेचाळीस गुंठ्याचा. हा प्लॉट एक एकरला फक्त सहा मिनटं ड्रोनने फवारण्यासाठी लागतात. औषधाची बचत आणि जे आज शेतकऱ्याला फवारण्यासाठी जे गडी मिळत नाहीत त्याच्यासाठी हा रामबाण उपाय ड्रोन फवारणी. कोराजन आणि नॅनो डी ए पी दोन्हीचं मिश्रण करून आपण ड्रोननी तूर फवारणी करीत आहोत. बघू शकताय मित्रांनो, खूप सुंदर हा उपाय शेतकऱ्यासाठी आलेला आहे. ज्यांना तूर फवारणी करायची त्यांनी गडी जर मिळत नसतील तर ड्रोनचा उपयोग घ्या, कारण खाली सहा ते सात मिनिटामध्ये एक एकरचा प्लॉट फायनल होत आहे. हा पंचेचाळीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि ही तूर आपण फवारतोय ड्रोननी. अवघे तीन मिनटं झालेले आहेत. हा झाडांच्या वरनं, झाडाच्या लेवलनं झाडापाशी गेल्याच्या नंतर हा ड्रोनवरती उडवलं जातं आहे. खूप सुंदर उपाय शेतकऱ्यासाठी.
ऊसासाठी सुद्धा हा खूप उपयुक्त आहे. म्हणजे ऊसाला सध्या रोग पडलेला आहे, ऊससुद्धा फवारणी सुरू आहे. ड्रोन फवारणी शेतकऱ्यासाठी खूप सुंदर आणि पैशाची बचत, औषधाची बचत या ड्रोनमुळे होत आहे. आज गड्याला एवढं पंचेचाळीस गुंठे फवारायचं म्हटलं तरी बी गडी लावले असते तर दिवस पूर्ण गेला असता दोन गड्याचा. कमीत कमी सकाळ चालू झाल्याच्या नंतर दोन वाजेपर्यंत तरी एवढा प्लॉट फवारणीला गेला असता. रिटर्न आण मावली तिथूनच.
गाडी काय
साक्षर पिंपरी या ठिकाणचं हे ड्रोन आहे. ज्यांना कुणाला फवारणी करायची त्यांनी अवश्य भेट घ्या. माऊली नलवडे यांच्याकडे हे ड्रोन आहे.
आपण बोलण्यापूर्वी बोलून आलो. हा मागवायचे मागणार आहे आता बाहेर. त्याला काय सांगितलं?